महाराष्ट्र मीडिया लाइव रायगड जिल्हा परिषदेत शिवसेना गटनेते पदी मानसी दळवी यांची एकमुखी निवड रायगड जिल्हा परिषदेतील शिवसेना गटनेते पदी अलिबागच्या मानसी दळवी यांची निवड करण्यात आली आहे जिल्हा परिषदेतील शिवसेनेच्या नवनिर्वाचित सदस्यांची बैठक आज अलिबाग येथील हॉटेल रवी इथं पार पडली या बैठकीला अलिबागचे आमदार महेंद्र दळवी प्रमुख उपस्थित होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली नव्या सदस्यांना पुढील कामकाजाबाबत सूचना देण्यात आल्या दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी गट नेते पदासाठी मानसी दळवी यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला या प्रस्तावाला सर्व सदस्यांनी एकमुखी पाठिंबा देत त्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब केले आगामी काळात रायगड जिल्हा परिषदमध्ये महायुतीची सत्ता स्थापन होईल असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला सत्तेमध्ये कुठल्या असलं पाहिजे अशा प्रकारची आपण भूमिका घ्यायचे आहे त्या दृष्टिकोनातून आपला सर्वांचा सहकार्य असेलच या ठिकाणी निवडीसाठी मला जे पत्र आहे ते शिवसेना सचिव आहे पत्र प्रमोद शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटनेता निवडीबाबत व गटस्थापन करण्याबाबत रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेत शिवसेना पक्षाचे निवडून आलेल्या सदस्यांची बैठक बोलवणे गटनेता निवडणे तसे शिवसेना गट स्थापन करण्याबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सर्वाधिकार शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला पत्रावर देण्यात येत आहे आपणास विनंती आहे की याबाबतची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात अवगत करावे हे आपला नम्र संजय भाऊराव मोरे आज आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे नेतेश ते साहेबांच्या आदेशाप्रमाणे जिल्हा परिषद शिवसेना गटाच्या संदर्भातली आज आढावा बैठक आणि त्याच्यामध्ये गटनेत्याची निवड असा आजचा कार्यक्रम होता शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या घोसाळ साहेबांना त्या ठिकाणी अधिकृत केलं होतं जो अधिकार त्यांना प्राप्त करून दिला त्यांच्या मागेखाली आजची बैठक झाली आणि विशेषतः त्याच्यामध्ये माझी पत्नी मानसी दळीला शिवसेना पक्षाचा गटनेता म्हणून आज त्या ठिकाणी घोषणा केली विशेषतः येणाऱ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या माध्यमातून खऱ्याने पक्षाला जो अधिकार प्राप्त होतो तो अधिकार हो आमच्या नवनिर्मित सदस्यांपर्यंत पोहोचला जाईल वीप असेल तोंडी असेल या सगळ्या गोष्टी होतील आणि मग येणाऱ्या अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जी काय प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये महायुती धर्म पाळून आम्ही पुढे जाणार आहोत आणि म्हणून आजची प्रक्रिया अतिशय महत्वाची आहे ती आम्ही आज पाहतो काल आपण तिने आमदार जे आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट काय नेमका झाल्या तपशील काय आमच्या आदरणीय बरेचसे मंत्री महोदयांच्या महाराष्ट्राखाली आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि मीटिंग मिटिंग भेट घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे रायगड जिल्ह्याचे जे संख्या आहे ते आम्ही त्यांच्यासमोर मांडलं आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये बारा जिल्हा परिषदेचे काय निकाल समोर आलेत त्या अनुषंगाने माहिती धर्म पुढे जायचं आहे असं त्यांनी आदेशित केले आणि मग त्यांच्या आदेशाप्रमाणे मला असं वाटतं की येणाऱ्या प्रक्रियेमध्ये माहिती धर्म पाळून तिन्ही पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी असेल भारतीय जनता पार्टी शिवसेना असेल त्यांचे वरिष्ठ नेते बसून या संदर्भात योग्य निर्णय घेतील आणि तो निर्णय सगळ्यांना मान्य असला पाहिजे नाही बरेचसे त्यांच्या डिपार्टमेंटली कामासंदर्भात गेले ते कालच गेलेले आहेत मला माहीत नाही आज साहेब जाते गेले कारण शिंदेसाहेब आतापर्यंत घरीच इकडे मुंबईमध्ये होते मी आज मुंबईमध्ये होतो तसं काय या संदर्भात चर्चा कुठे नाही आहे पण परवा ठरल्याप्रमाणे विधिमंडळामध्ये आम्ही जेव्हा सगळेच एकत्र बसलो आता सगळ्यांचीच चर्चा सखोल झाली आणि जे का बारा निकाल महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद त्या संदर्भात ज्या काय वाटाघाटी असतील त्या जो काय अधिकार प्राप्त करून दिला जनतेने संदर्भात कुठल्या पक्षाला अध्यक्ष कोणाला उपाध्यक्ष समित्या या सगळ्या त्यांच्या संदर्भात चर्चा झाली आणि मला असं वाटतं येणारी तारीख घोषित झाल्यानंतर त्या संदर्भातला तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते विशेषतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री संदर्भात योग्य निर्णय घेतील

Uh, मंत्री आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं जरी भावनेच्या भरात किंवा लोकांमध्ये ते बोलले असले तरी शेवटी वरिष्ठ लेवल या संदर्भातले योग्य निर्णय होऊन मला असं वाटतं त्यांचं मत परिवर्तन नक्की होईल आपण सोबत सरकारमध्ये एकत्र आहोत त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकत्र आलंच पाहिजे जनतेची सेवा करण्यासाठी जे काय सदस्य निवडून गेलेत त्या पद्धतीने सगळ्यांनीच एकत्र येऊन जनतेची प्रामाणिक सेवा केली पाहिजे शेवटी येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये माझे धर्म पुढे जायचं असेल जिल्हा परिषदेला सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेची सेवा केली पाहिजे असं सगळ्यांच मत आहे राजपेचा कल सर भाजप सोबत जाण्याचा आहे कुठेतरी आपल्या पक्षाला बाजूला ठेवण्याचा आहे ना आता कोणाचा कल कुठे आहे त्याचा आमचाही कल बेजीबरोबर जाण्याचा आहे या सगळ्या गोष्टी राजकारण होत राहतात आणि सत्तेचं समीकरण ज्या पद्धतीने समोर येईल त्याला सामोरं जात असताना मला असं वाटतं माहिती जमवत सगळेच लोक पाळतील आणि शेवटी येणाऱ्या ग्रामपंचायत असतील पुढची येणारी लोकसभा विधानसभा हे जर सगळं आपण बघितलं तर जिल्हा परिषद हे महत्वपूर्ण आहे त्याच्यामुळे त्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये Thank you. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.